नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
खानू पेट्रोल पंप इथं अवैध गुरांची वाहतूक करणारा टेम्पो पकडला. रत्नागिरी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गोवंश वाहतूक व कत्तल होत असल्याचा दावा नेहमीच हिंदू समाजाकडून केला जातो. याला पुष्टी मिळत असून ग्रामीण पोलिसांनी रत्नागिरी तालुक्यातील खानू पेट्रोल पंपाजवळ गोवंशाची अवैध वाहतूक करणारा टेम्पो पकडला. नुकतेच एकता मार्ग येथील अपार्टमेंटच्या वॉचमॅनकडे गोवंशाचे मांस सापडलं होतं. यामुळं सकल हिंदू समाज आक्रमक झाला होता. अशा प्रकारचे गुन्हे पोलीस गांभीर्याने घेत नाहीत. दहा महिन्यात असे अनेक गुन्हे घडले, पण प्रमुख आरोपी पकडले गेले नाही, अशा भावनाही सकल हिंदू समाजानं बोलून दाखवल्या होत्या. या पार्श्वभूमीवर अशा गुन्ह्यांना प्रतिबंध व कारवाई करण्याचे तसेच त्यांचं समूळ उच्चाटन करण्याच्या अनुषंगानं जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन दत्तात्रय बगाटे व अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री गायकवाड यांनी सर्व पोलीस ठाणे प्रभारी यांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने दिनांक पाच मे रोजी रात्री अकरा वाजताच्या दरम्यान रत्नागिरी ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीमधील मुंबई गोवा महामार्गावरील खानू पेट्रोल पंप इथं रत्नागिरी ग्रामीण पोलीस ठाण्याच्या नियमित गस्ती दरम्यान एक संशयित टेम्पो पकडण्यात आला. या टेम्पोची हौद्याची तपासणी केली असता त्यामध्ये पाच बैल जवळजवळ बांधलेले दिसून आले. दोन पंचासमक्ष गाडीवरील चालकाचं नाव गाव विचारता त्यांना आपलं नाव राहुल आनंद सावंत, वय तेवीस वर्ष, राहणार बोरपाडळे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर असं सांगितलं. तर त्या टेम्पोमधील ऋषिकेश आनंद सावंत, वय सव्वीस वर्ष, राहणार बोरपाडळे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर हा दुसरा व्यक्ती होता. पोलिसांनी त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता बैल खरेदी केल्याची पावती व त्यांची वैद्यकीय तपासणी केलेली नसल्याचं आढळून आलं. तसेच त्यांना कोणत्याही प्रकारचे खाद्य व पाण्याची व्यवस्था न करता त्यांना वेदना व यातना होतील या रीतीनं दोरीने बांधून कत्तली करता वाहतूक करीत असल्याचं निष्पन्न झालं. म्हणून या दोन्ही इसमांना ताब्यात घेण्यात आलंय. तसेच त्यांच्यावर रत्नागिरी ग्रामीण पोलीस ठाणे इथं याबाबत गुन्हा रजिस्टर नंबर एकशे आठ ऑब्लिक दोन हजार पंचवीस, प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे साठचं कलम अकरा एक अ ड ई फ एच, तसेच महाराष्ट्र पशुसंरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तरचं कलम पाच अ ब नऊ व महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचं कलम एकशे एकोणीस व केंद्रीय मोटर वाहन नियम एकोणीसशे एकोणनव्वदचं कलम एकशे पंचवीस ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यामध्ये खालील दोन आरोपी यांना ताब्यात घेण्यात आलंय. आरोपी राहुल आनंद सावंत, वय तेवीस वर्ष, राहणार बोरपाडळे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. ऋषिकेश आनंद सावंत, वय सव्वीस वर्ष, राहणार बोरपाडळे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. तसेच रुपये सहा लाख रुपये किमतींचा एक सफेद रंगाचा टाटा कंपनीचा चारशे सात टेम्पो क्रमांक एम एच चौदा एच यू चोपन्न शून्य सहा व जप्त करण्यात आलेला आहे. या वाहनातून एकूण अडतीस हजार रुपये किमतीचे पाच गोवंश बैलांची सुटका करण्यात आली आहे. ही कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक श्री नितीन दत्तात्रय बगाटे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री गायकवाड तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी रत्नागिरी श्री निलेश माईनकर यांच्या मार्गदर्शनाखाली रत्नागिरी ग्रामीण पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र यादव व खाली नमूद पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले. Bhandafod News करता प्रतिनिधी समीर मोळे.